नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. महाराष्ट्रात आजही अनेक दुर्गम अशी धार्मिक व साहसी पर्यटन स्थळं आहेत, ती आपल्याला गुगलवर सुद्धा शोधून सापडत नाही, तर बाकी कोणाला माहीत असण्याचा प्रश्नच उरत नाही. अशी ठिकाणं घनदाट जंगल, दुर्गम खोरे, हिंस्र प्राण्याचा वावर अशा मानवी हस्तक्षेप नसलेल्या ठिकाणी असतात. त्यामुळे त्या ठिकाणी जाताना साहस किंवा श्रद्धा हवी असते. साहस, श्रद्धा आणि अनमोल निसर्ग सौंदर्याचा संगम म्हणजेच आजचं आपलं भटकंतीचं ठिकाण असणार आहे. आणि ते ठिकाण कोणते व त्या ठिकाणापर्यंत आपण कसे पोहोचू शकतो हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये समोर गेल्यावर सांगणारच आहे. चला तर मित्रांनो, करूया आजच्या आपल्या या भटकंतीला सुरुवात. त्यापूर्वी आपल्यासोबत आपले मित्र असणार आहे, आज त्यांची ओळख मी तुम्हाला करून देतो. आपल्यासोबत असणार आहे योगेश जंगले आहे, त्याच्यानंतर ज्ञानेश्वर पवार आहे. ते आजच्या ठिकाणापर्यंत आपल्याला घेऊन जाणार आहे, कारण खूप अशा दुर्गम ठिकाणी हे ठिकाण आहे. आणि नंतर दीपक वाघ आहे. चला तर मित्रांनो, करूया भटकंतीला सुरुवात. सुंदर असा हा मोराचा पंख आहे जो आपल्याला आता या ठिकाणी मिळालेला आहे. माझ्यासमोर सूर्य असल्यामुळे तुम्हाला दिसत नाही, मात्र दाखवतो की या बाजूने आम्ही आलो होतो आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की खोल अशी दरी आहे आता, आणि या दरीमध्ये आम्हाला खाली उतरायचं आहे. बाजूला पण बघू शकता तुम्ही की खूप असं सुंदर निसर्ग या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतोय. आणि खाली आपले मित्र गेलेले आहे, आता मी थोडंसं पाठीमागे आहे, तर आपण आता जाऊया खाली, कारण खाली एक अतिशय निसर्गरम्य, तुम्ही सुद्धा एक तुम्हाला सरप्राईज द्यायचं आहे मला, त्याच्यामुळे ते ठिकाण कोणतं आहे ते सांगत नाही, मात्र अपरिचित ठिकाणालाच आपण भेट देतो आणि असंच एक अपरिचित ठिकाण आज सुद्धा आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला.
मित्रांनो, जसं नानाने आपल्याला सांगितलं की ह्या ठिकाणी जो कुंड आहे तुम्ही बघू शकता, गोल पूर्णपणे गोल आकार या कुंडाचा आहे. तर या कुंडाला भोवरं आणि त्याच्या बाजूला एक अजून दुसरा कुंड आहे, त्याला चौरा असं या ठिकाणी म्हणतात हे स्थानिक लोक. आणि पूर्ण उन्हाळाभर या ठिकाणी सुद्धा 12 महिने पाणी या ठिकाणी असतं. आणि ह्या कुंडाचं एक ह्या खोली किती आहे ती आतापर्यंत कळालेली नाही कोणालाच. आणि या ठिकाणी काही दुर्घटना सुद्धा घडलेल्या आहे, त्याच्यात काही प्राणी व माणसांचा सुद्धा जीव आतापर्यंत गेलेला आहे. अतिशय धोकादायक ही कुंड आहे. जर तुम्ही कदाचित या ठिकाणी आला तर याच्यामध्ये उतरण्याचा कदापि प्रयत्न करू नका. अजून तुम्हाला जर पाण्यात उतरायचं असेल तर भरपूर पर्याय या ठिकाणी आहे, कारण ही नदी पूर्णपणे अत्यंत तुम्हाला पोहण्यासाठी किंवा पोहण्यात आनंद घेण्यासाठी खूप ठिकाणं या नदीमध्ये आहेत. तर अशा कुंडांच्या ठिकाणी जायला नको पाहिजे. त्याच्यामुळे तुम्हाला या ठिकाणापर्यंत आलो होतो. या ठिकाणी अजून एक जसं नानाने सांगितलं की आपण आजच्या भटकंतीसाठी जे ठिकाणी आलेलो आहोत ते ठिकाण आहे आई भवानी खोरं म्हणून या ठिकाणी स्थानिक लोक याला ओळखतात. या ठिकाणी एक देवीचं मंदिर सुद्धा आहे, खोल अशी कपार आहे त्या कपारामध्ये, त्यामुळे याला काही लोक कपार भवानी सुद्धा म्हणतात. तर त्या अतिशय निसर्गरम्य ठिकाणी असलेलं हे ठिकाण आजचं आपल्या भटकंतीचं ठिकाण आहे. तर अजिबात विसरू नका, अजून खूप काही दाखवायचं तुम्हाला बाकी आहे, तर व्हिडिओ संपूर्णपणे बघा. मित्रांनो, आता सध्या मी बसलेला आहे, हे आई भवानीचं खोरं आहे. त्या ठिकाणी आतमध्ये एका कपारामध्ये या आईचं मंदिर आहे, त्याच्यामुळे याला आपल्याला त्या ठिकाणी जाण्यापर्यंत अत्यंत वाकून किंवा पोटावर घसरत जावं लागतं आतमध्ये. आपले मित्र गेलेले आहे, मी थोडासा आता या ठिकाणी बसतो आणि नंतर तुम्हाला घेऊन जातो या ठिकाणी. मात्र तुम्ही बघू शकता की अत्यंत स्वच्छता या ठिकाणी आहे, पर्यटकांचा जास्त वावर नसल्यामुळे हे ठिकाण आजही त्याचं जे पावित्र्य आहे ते जपून आहे, त्याचं जे निसर्ग सौंदर्य आहे ते सुद्धा आज रोजी सुद्धा अबाधित आपल्याला पाहायला भेटतं. खूप असं सुंदर असलेलं हे आई भवानीचं खोरं, निसर्ग आणि साहसी पर्यटन, त्याशिवाय धार्मिक पर्यटनाचा आपल्याला या तिहेरी संगम घडून आणणारे हे ठिकाण नक्कीच आहे. त्याच्यामुळे खरोखर तुम्ही सुद्धा या अशा ठिकाणांना एक वेळ भेट द्यायलाच हवी.
कारण हे ठिकाण काही सह्याद्री पर्वतरांगेमधलं किंवा सातपुडा पर्वतरांग म्हणू आपण किंवा कोणत्याही इतर ज्या पर्वतरांगा आहेत त्याच्यामधलं नसून आपल्या या अजिंठा डोंगर रांगेमध्ये सुद्धा असे काही साहसी, धार्मिक व नैसर्गिक अनुभव देणारे ठिकाण असतात. त्या ठिकाणांना आपण नक्कीच भेट द्यायला हवी. आणि आज आपण अशाच एका ठिकाणाला भेट देतोय. आतमध्ये अत्यंत सुंदर तेजस्वी आई भवानीची मूर्ती आहे, एक तांदळा आहे त्या ठिकाणी. तर आपण आता जाऊया, आपले मित्र आहे, मी सुद्धा तुम्हाला घेऊन चालतो त्या ठिकाणापर्यंत, कारण आता मला लवकर आई भवानीचं दर्शन घ्यायचं आहे आणि या ठिकाणचा निसर्ग तुम्हाला एक्सप्लोर करायचा आहे. तर चला जाऊया.
आमसरी गावापासून साधारण 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या आई भवानी खोऱ्यात आपल्याला निसर्गाचे अनमोल सौंदर्य पाहायला मिळते. तर वन पर्यटनासाठी साहसी पर्यटकांचीही पावले या पर्यटन स्थळाकडे वळायला हवी. अजिंठा डोंगर रांगेत आता काही मोजक्या ठिकाणीच घनदाट जंगल उरले आहे. यात सिल्लोड तालुक्यातील आमसरी, वाघेरा, वडाळी हा आदिवासी भाग समृद्ध वनसंपदेने नटलेला आहे. या जंगलात साग, अंजनाची झाडे मोठ्या प्रमाणात आढळतात. तसेच बिबट्या, रानडुक्कर, ससे, हरिण, मुंगूस, अस्वल, तडस, नीलगाय, मोर यांचा नैसर्गिक अधिवास आहे. खोऱ्यातून वाहत जाणाऱ्या नदीवर अनेक लहान मोठे धबधबे पर्यटकांना व देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना आकर्षित करतात. हौशी पर्यटक मात्र उंच हिरवेगार आच्छादन असलेल्या डोंगरावरून धबधब्याचा आस्वाद घेतात. आई भवानी खोऱ्यात जाण्यासाठी दरी खोऱ्यातून, घनदाट जंगलातून व आबडधोबड खराब रस्ता असल्याने साहसी धाडसी पर्यटकांचा व भाविकांचाच या ठिकाणी निभाव लागतो. त्यामुळे जास्त पर्यटक अशा ठिकाणांना भेट देत नाही व म्हणूनच अशा ठिकाणचे सौंदर्य आजही अबाधित राहिले आहे. या ठिकाणी धबधब्यांखाली नैसर्गिक जलतरणात पोहण्याचा मोह पर्यटकांना आवरत नाही. हिरवीगार दाट झाडी, रंगीबेरंगी रानफुले, पक्ष्यांचा किलबिलाट, पांढरे शुभ्र खळखळणारे धबधबे, खोलदरी, वाहणारी मोठी नदी असे मनमोहक दृश्य डोळ्यासमोर दिसताच आपला थकवा क्षणातच नाहीसा होतो.
मित्रांनो, या ठिकाणी तो एक मी गल्लास लावलेला होता, खडकाचा असं थेंब थेंब पाणी या ठिकाणी पात्रत होतं. अतिशय शुद्ध, सर्वात शुद्ध, कोणत्याही वॉटर प्युरिफायर पेक्षा सर्वात शुद्ध हे पाणी आहे. आणि ते पाणी पिण्याचं तुम्हाला जे भाग्य आहे ते फक्त निसर्गातच लाभू शकतं. तुम्ही बघू शकता, तुम्हाला जवळून दाखवतो मी की पूर्णपणे ग्लासामध्ये अत्यंत स्वच्छ पाणी आहे, कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये हे नाही. आणि हे पाणी खरोखर आज या ठिकाणी प्यायला भेटतंय ते या निसर्गरम्य वातावरणामध्येच.
आता हे आई भवानीचं जे मंदिर होतं त्या ठिकाणी आम्ही खूप असा एन्जॉय केला. असे धबधबे वगैरे होते किंवा पाण्याचं तुम्ही बघू शकता असे छोटे कुंड होते, काही मोठे खोल कुंड होते. तर जे मोठाले किंवा धोकादायक कुंड होते त्या ठिकाणी तर आम्ही गेलो नाही आणि तुम्ही सुद्धा जाऊ नका. आता या ठिकाणावरूनच आम्ही आता परतीचा प्रवास करणार आहोत आमचा, आणि परतीला सुद्धा तुम्हाला खूप काही असं वेगळं दाखवणार आहे मी. त्याच्यामुळे अजून सुद्धा तुम्ही व्हिडिओला तसेच आतापर्यंत बघत आले आहात तसेच नक्की बघत राहा. खूप असं अत्यंत भारी तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता की हा तो संपूर्णपणे खोरा आहे. पाण्याचा आवाज तुम्हाला येत असेल, त्याशिवाय थोडाफार काही जंगलातले जे पक्षी आहेत त्यांचा आवाज येतो. या ठिकाणी एक छोटेसे असे धबधबे वगैरे पडत आहे आणि पाठीमागे त्या ठिकाणी ते आई भवानीचं जे मंदिर आहे आतमध्ये एका कपारामध्ये खोल ठिकाणी ते आई भवानीचं मंदिर होतं, ते मी तुम्हाला दाखवलं. तर आता आपण वरती आपल्याला आता चढून जायचा ट्रेक करायचा आहे. आपण आता खाली खोल अशा दरीमध्ये आलो होतो, आता वरती जाणार आहोत.
आई भवानी खोऱ्यातील भवानी माता ही खोऱ्यातील एका अरुंद गुहेत वसली आहे. या ठिकाणी भवानी मातेची मूर्ती असून भाविकांना दर्शनासाठी साधारण 20 फूट पोटावर सरकत जाऊन दर्शन घ्यावे लागते. मंदिराजवळच नयनरम्य धबधबा व धार्मिक वातावरण मन अधिक प्रसन्न करते. जळगाव, जालना, बुलढाणा, औरंगाबाद जिल्ह्यातील भाविकांचे आई भवानी श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी आषाढ महिन्यात स्थानिक भाविक आपले नवस फेडतात. अशा ह्या निसर्गरम्य, धार्मिक, ऐतिहासिक व साहसी पर्यटन स्थळाला तुम्ही सुद्धा नक्कीच भेट द्यायला हवी.
बघा मित्रांनो, याच्या वेळेस थोडासा सरळ असा चढ होता, त्यामुळे आपण थोडेसे थकलेलो आहोत आता सध्या. त्यामुळे आम्ही या ठिकाणी सर्वजण बसून थोडासा वेळ या ठिकाणी थांबणार आहोत. दाट असं जंगल आहे, त्याच्यामुळे सावली आपल्याला या ठिकाणी आहे मिळालेली, तो एक चांगला म्हणावा लागेल आपल्यासाठी. कारण जर का संपूर्णपणे ऊन असतं आणि थांबण्यासाठी सावली नसते तर किती अवघड झालं असतं. त्याच्यामुळे झाडांचं महत्त्व या ठिकाणी आपल्याला कळतं. त्याच्यामुळे वृक्षतोड फार मोठ्या प्रमाणात जी होत आहे ती थांबायला पाहिजे आणि तुम्ही सुद्धा या असे जंगल आहे याचं संवर्धन करायला पाहिजे, ते खूप महत्त्वाचं आहे. कारण तो जर का नसेल तर आपण केव्हा नष्ट होऊ याची आपण कोणीच सांगू शकत नाही, खात्री देऊ शकत नाही, कारण निसर्ग खूप अनमोल आहे.
मित्रांनो, आपण आता हा जो या ठिकाणचा पूर्ण डोंगराचा परिसर आहे अजिंठा डोंगर रांगेचा, यातील सध्या टॉपच्या ठिकाणी आता सध्या आपण आलेलो आहोत. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की या ठिकाणावरून अत्यंत दूरवरचा परिसर आपल्याला पाहायला भेटतो. हा जो इकडचा परिसर आहे हा अजिंठा गावाकडचा परिसर आहे आणि माझ्या पाठीमागे तुम्हाला इकडे खानदेशचा परिसर दिसून येतो, तोंडापुर गाव आणि तोंडापुर येथील ते धरण आपल्याला या ठिकाणावरून दिसतं. आणि ह्या बाजूचा जो परिसर आहे जिकडून आपण आलो होतो, जे भवानी ज्या ठिकाणी जे भवानी आईचं खोरं होतं ते खाली आहे आणि त्याच्याच बाजूला तिकडे समोर जालना जिल्ह्याचा परिसर लागतो. तुम्ही बघू शकता की किती घनदाट असं जंगल या संपूर्ण ठिकाणाचं आहे आणि आज आपण या संपूर्ण जंगलामध्ये ही भटकंती केलेली आहे. अत्यंत साहसी आणि खूप खतरनाक असा आपला हा आजचा ट्रेक झालेला आहे. मित्रांनो, आपण आई भवानीच्या त्या खोऱ्यातून अतिशय खडतर आणि दमछाक प्रवास करून आता येऊन पोहोचलेलो आहोत आंबऋषी देवस्थान आमसरी या ठिकाणी. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की हा आमसरी या ठिकाणचा हा धबधबा आहे. आपण ज्या खोऱ्यात गेलो होतो आई भवानीच्या खोऱ्यात, त्या खोऱ्यात जाण्यासाठी अतिशय खडतर आणि अति दुर्गम ठिकाणी ते ठिकाण आहे. त्यामुळे त्या ठिकाणी जाण्यासाठी तुम्हाला तीन मार्ग आहेत. एक मार्ग येतो तो खानदेशमधील जामनेर तालुक्यातील तोंडापुर ह्या गावावरून, तर दुसरा मार्ग हे आमसरी गावातून जातो आणि तिसरा जो सर्वात सोपा मार्ग आहे तो वाघेरा या गावातून जातो. मात्र स्थानिक वाटाडे असल्याशिवाय तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. तरी स्थानिक लोकांनी त्या ठिकाणी जाण्यासाठी जागोजागी झाडावर ध्वज लावून ठेवलेले आहे, त्या ध्वजांचा मदत घेऊन तुम्ही त्या ठिकाणापर्यंत पोहोचू शकता. मात्र अत्यंत अवघड आहे. तरी तुम्हाला जर त्या ठिकाणी जाण्याची इच्छा असेल तर आपला मित्र ज्ञानेश्वर पवार हा तुम्हाला त्या ठिकाणापर्यंत घेऊन जाऊ शकतो. तुम्ही त्याला थोडीशी मदत करा, तो तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणापर्यंत पोहोचेल. अतिशय सुंदर असे ठिकाण आहे. आपण आई भवानीच्या खोऱ्यातून दर्शन घेऊन या ठिकाणी येऊन थांबलेलो आहोत. आता हे आंबऋषी महादेवाचं मंदिर आहे. या ठिकाणी आल्याच्या नंतर आमचा जो थकवा होता तो अतिशय पूर्णपणे संपलेला आहे, कारण अतिशय नयनरम्य आणि मनमोहक वातावरण या ठिकाणचं आहे. आता आपण महादेवाचं दर्शन घेऊया. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा, कारण तुमची एक कमेंट आणि लाईक आमच्यासाठी नक्कीच प्रेरणादायी ठरते. आपण आंबऋषी महादेव ह्या मंदिराचा व्हिडिओ अगोदर बनवलेला आहे, तो तुम्हाला आय बटनमध्ये पाहायला भेटेल. अतिशय सुंदर ठिकाण आहे, त्यामुळे तो व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. या ठिकाणाहून आता तुमचा निरोप घेतो. धन्यवाद.